अभोणा रन फॉर युनिटी मॅरेथॉनसाठी अभोणा पोलीस स्टेशन सज्ज. देश एकत्र येण्यासाठी नागरिकांनी द्यावा सहभाग. सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे. राष्ट्रीय एकता दिनाच्या पार्श्वभूमीवर देशभरात एकतेचा संदेश देण्यासाठी अभोणा पोलीस स्टेशनतर्फे रन फॉर युनिटी एकता दौड मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसहा वाजता सुरू होणाऱ्या या दौडीसाठी अभोणा शहर सज्ज झाले आहे. या उपक्रमाचे आयोजन सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली होत असून त्यांनी नागरिकांना एकता, बंधुता आणि देशप्रेमाचा संदेश देण्यासाठी प्रत्येकाने या मॅरेथॉनमध्ये पाऊल उचलावे असे आवाहन केले आहे. देशातील एकात्मता, सामाजिक जबाबदारी आणि शौर्याचे प्रतीक म्हणून या एकता दौडीचे आयोजन करण्यात आले असून हा उपक्रम विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र दत्तात्रय कराळे, पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी कळवण विभाग किरण सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडणार आहे. एकता दौड संताजी चौक ते चणकापूर असा मार्ग धरणार असून पुन्हा संताजी चौक येथे समारोप होईल. दौडीसाठी परिसरातील महिला, पुरुष, नागरिक, शिक्षक, विद्यार्थी, पत्रकार, सामाजिक संघटना आणि विविध संस्थांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. राष्ट्रीय एकतेचा संदेश देणाऱ्या या मॅरेथॉनद्वारे समाजात एकजुटीचा आणि राष्ट्रभक्तीचा संदेश पोहोचविण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. अभोणा पोलीस स्टेशनच्या वतीने सर्व नागरिकांना या उपक्रमात सक्रिय सहभाग घेऊन एक भारत श्रेष्ठ भारत या भावनेला बळ द्यावे असे आवाहन करण्यात आले आहे.